नागपुरात उद्धव ठाकरे गटाला धक्का, ठाकरे गटाच्या विदर्भ संपर्क प्रमुख शिल्पा बोडखे यांचा राजीनामा. नागपुरात उद्धव ठाकरे गटाला धक्का बसलाय. नागपुरातील ठाकरे गटाच्या विदर्भ संपर्क प्रमुख शिल्पा बोडखे यांचा राजीनामा. ठाकरे गटात दलाली करणारे लोक पक्ष चालवतात, असा शिल्पा बोडखे यांचा आरोप आहे.
मी आज शिवसेना पक्षाचा राजीनामा दिलेला आहे आणि राजीनामा देण्याचं एकमेव कारण म्हणजे त्या शिवसेना भवनमध्ये जी ती विशाखा राऊत उपनेता म्हणून बसलेली आहे आणि तिची ती एजंट रंजना नेवाळकर जी नाशिकची संपर्क
उपनेत्या विशाखा राऊत आणि नाशिक संपर्क प्रमुख रंजना नेवाळकर यांच्यावर गंभीर आरोप केलेत. उद्या ठाकरे गटाचं पूर्व विदर्भातील 5 जिल्ह्यांचं रामटेकमध्ये शिबिर आहे आणि आज शिल्पा बोडखे यांचा राजीनामा. पक्षात उद्धव ठाकरेंच्या शब्दाला किंमत न देता विशाखा राऊत व रंजना नेवाळकर मनमानी कारभार करतायत, त्यामुळे मी पक्षाचा राजीनामा देते, अशा शब्दात टीका करत शिल्पा बोडखे यांनी राजीनामा दिलाय. ठाकरे गटाचे नेते दलाली करत असल्याचा त्यांनी आरोप केला.
संघटना आहे, सातत्याने माझ्या मागे षडयंत्र रचून मी आज शिवसेना पक्षाचा राजीनामा दिलेला आहे आणि राजीनामा देण्याचं एकमेव कारण म्हणजे त्या शिवसेना भवनमध्ये जी ती विशाखा राऊत उपनेता म्हणून बसलेली आहे आणि तिची ती एजंट रंजना नेवाळकर जी नाशिकची संपर्क संघटना आहे, सातत्याने माझ्या मागे षडयंत्र रचून मला मानसिक त्रास देण्याचा त्यांनी विडा उचललेला आहे आणि या जाचाला कंटाळून आज मी राजीनामा दिला. मागे पण 2 महिन्याआधी जेव्हा ते स्त्री संवाद यात्रा इथं त्या विदर्भामध्ये त्या घेऊन आलेल्या होत्या, ती स्त्री संवाद यात्रा नव्हती तर स्त्री वसुली यात्रा होती. अनेक महिलांच्या घरी जाऊन मटणावर ताव मारणे, वस्तू घेणे आणि महाप्रसादासारखे पदं वाटत सुटण्याचा विडा त्यांनी उचलला होता. वर्षभरापासून माझं मानसिक खच्चीकरण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. जेव्हा जेव्हा विदर्भामध्ये कुठलंही नेतृत्व उभं होण्याचा प्रयत्न होते तेव्हा तिचे पाय छाटण्याचे काम ह्या महिला करत असतात आणि माझ्या बाबतीतही तेच झालं. मी जर या विदर्भामध्ये एक चांगलं नेतृत्व उभं होऊ पाहते आहे, परंतु ह्या महिला षडयंत्र करून माझं मानसिक खच्चीकरण करण्याचा वर्षभरापासून प्रयत्न सुरू आहे. ती मनीषा कायंदे आणि मीना कांबळेने सुद्धा मला मानसिक खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचं अधुरं राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याचा विडा ह्या विशाखा राऊत आणि वसुली गँग एजंट रंजना नेवाळकरने उचलला आणि त्याचा परिपाक म्हणून त्यांनी आज ती यादी जाहीर केलेली आहे, ज्यांच्याकडनं वसुली करत त्या घेत सुटल्या होत्या. आणि म्हणून आज सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून मी ह्या पक्षामध्ये आली होती आणि माझ्या कामाचं पूर्ण मी त्यांना पावती दिलेली आहे. मी त्यांना सिद्ध करून दाखवलं आहे की मी चांगलं विदर्भामध्ये शिवसेनेचं संघटन उभं करू शकते. परंतु आज मला खरंच वाईट वाटतं आहे की आमचे उद्धव साहेब आणि आदित्य साहेबांनी मला साथ देऊ शकले नाही, कारण आज लक्षात आलं की त्यांचं ह्या शिवसेनामध्ये काहीच चालत नाही. तर चालते कोणाचं, तर फक्त ह्या वसुली एजंटचं. आणि या पद्धतीचं कार्य प्रणाली माझी नाही आहे, मी वसुली एजंटचं काम करू शकत नाही. आणि ज्या वेळेला एखादी महिला उभी होते तेव्हा फक्त आणि आरोप आणि प्रत्यारोप करायचे, तिचं मानसिक खच्चीकरण करून तिला साईडला कसं करायचं हे कार्य ह्या शिवसेनेमध्ये होतं. आणि ह्या जाचाला कंटाळून मी आज राजीनामा दिलेला आहे. मी आज खरंच इथून आवाहन करू इच्छिते की ज्या वेळेला आपण आपल्यामध्ये जर ती बुद्धिमत्ता आणि कौशल्य असतं आणि मराठी माणसाच्या पाठी उभं राहण्याचा आपण प्रयत्न करतो, परंतु हा मराठी माणूसच मराठी माणसाचा घात करतो आणि ही गोष्ट मी कायमस्वरूपी लक्षात ठेवेल आणि ह्यामुळे मी आज माझ्या पक्षाचा राजीनामा, पदाचा राजीनामा दिलेला आहे.